माजी क्रिकेटपटू विनोद कांबळींची प्रकृती बिघडल्यानं त्यांना ठाण्यातल्या आकृती रुग्णालयामध्ये उपचारांसाठी दाखल करण्यात आलं. गेल्या काही महिन्यांपासून विनोद कांबळींची तब्येत बिघडली आहे. त्यांच्यावरती वेळोवेळी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. मात्र आज सकाळी अचानक विनोद कांबळी यांची प्रकृती बिघडल्यामुळे त्यांना पुन्हा एकदा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. दरम्यान डॉक्टर माझ्यासाठी देव आहेत, मी बरा होईन आणि पुन्हा सचिन सोबत क्रिकेटच्या मैदानामध्ये दिसेन अशी प्रतिक्रिया विनोद कांबळी यांनी दिली.
तब्येत कशी होती, नेमका काय त्रास होत होता आणि डॉक्टरांकडून उपचार कसे सुरू?
मला चक्कर आली एक दिवस. मी जेवण घ्यायला गेलो होतो बांद्र्यामध्ये, चक्कर आली आणि पडलो.
आता डॉक्टरांकडनं कशी काळजी घेतली आहे आणि प्रकृतीमध्ये आपला सुधारणा वाटते का?
हा, मी इनफॅक्ट सांगेन, हे डॉक्टरांकडे आलो होते, हे घरी माझं खरं नाव असं म्हणजे आम्ही काढलंय, काय बोलतात त्याला, टॅटू.
टॅटू काढलाय. हा.
म्हणजे जनता दल जिंदाबाद.
सर, चाहत्यांपर्यंत ही खबर पोहोचलेली आहे की कांबळींना रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. चाहते देखील चिंता करतायत. चाहत्यांना काय मेसेज आहे?
मी सांगेन की एवढं मला मी मेलो नाहीये, जिवंत आहे आणि परत खेळेन मी, येऊन परत करेन खेळेन. आणि सचिन तेंडुलकरांना पण सांगेन मी पण तयार आहे.
कॅमेरामन संदीप भारतीसह निकेश शार्दूल, pudhari news, कशेळी.
सकाळी सोनोग्राफी, CT scan आणि ब्लड रिपोर्ट्स वगैरे, लघवीचे टेस्ट वगैरे सगळे झालेले आहे. त्याच्यामुळे त्यांना लघवीमध्ये इन्फेक्शन्स वगैरे आणि ब्लड प्रेशर वगैरे वाढलेला, WBC count वगैरे वाढलेला आहे. त्याच्यामुळे सगळं ट्रीटमेंट वगैरे चालू आहे. सध्या अँटीबायोटिक वगैरे सगळे दिले.
किती आहे मग तो माझ्या
काहीतरी रिपोर्ट बाकी आहे, जसं CT स्कॅनचे रिपोर्ट, सोनोग्राफीचे रिपोर्ट आपण येणार बाकी आहे.
म्हणजे असं कसं आमच्या इथे गेलो आम्ही एकत्र होतो खेळलो,
ते आल्यावर आपण अजून काय अँटीबायोटिक द्यायचे आहे, अजून किती दिवस लागू शकतो ते आपण सांगतो.
एवढं सांगेन.
ओव्हरऑल पहिल्यापेक्षा कंडिशन त्यांनी चांगले आहे.